नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आज आपण बघणार आहोत परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता चौथी या पुस्तकातील पाठ क्रमांक 12 छोटे आजार घरगुती उपचार या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. प्रश्न अ, काय करावे बरे? मुंबईच्या एका शाळेत हेलन चौथीत शिकते. एके दिवशी संध्याकाळी शाळेतून घरी जाताना एका वाहनाचा धक्का लागून ती पडली. तिची शुद्ध हरपली. पायाला जबरदस्त दुखापत झाली. उत्तर, हेलनला लागलीच दवाखान्यात न्यावे. तिच्या ज्या पायाला जबरदस्त दुखापत झाली आहे तो जास्त न हलवता हलकेच तिला डॉक्टरांच्या ताब्यात द्यावे. त्यानंतर तिच्या घरच्यांना बोलावून घ्यावे. डॉक्टरांचे उपचार सुरू झाल्यावर तिला कितपत आणि कुठे दुखापत झाली आहे हे समजेल. प्रश्न आ, जरा डोके चालवा. अ, अडुळशाच्या पानांचा अर्क कशासाठी उपयोगी पडतो? उत्तर, अडुळशाच्या पानांचा अर्क सर्दी खोकला बरा करण्यासाठी उपयोगी पडतो. 2. सर्दीची लक्षणं कोणती? उत्तर, सर्दीची लक्षणं 1. नाकातून पाणी वाहू लागणे. 2. डोके दुखणे. 3. नाक व डोळे लाल होतात. 4. श्वास घ्यायला त्रास होतो. 5. अंग मोडून येते व उत्साह वाटत नाही. 6. कधीकधी बारीक ताप येतो. प्रश्न 3, बाम कशासाठी वापरला जातो? उत्तर, डोकेदुखी, अंगदुखी अशा त्रासात थोडा आराम वाटावा यासाठी बाम वापरला जातो. बाम लावल्याने दुखऱ्या भागात थोडी उष्णता निर्माण होते व त्यामुळे दुखऱ्या भागाला आराम वाटतो. ताप उतरल्याची खूण कोणती? ताप उतरतो तेव्हा खूप घाम येतो, उकडल्यासारखे वाटते. प्रश्न ई, कोष्टक पूर्ण करा. पुढे काही आजारांची नावे दिली आहेत. 1. सर्दी, 2. चिकनगुनिया, 3. हिवताप, 4. खेळताना पडून खरचटणे, 5. पोटाला जड लागणे, 6. विषमज्वर, 7. गरम तव्याचा बोटांना चटका बसणे, 8. पाय मुरगळणे. यापैकी कोणते आजार लवकर बरे होणार आहेत, कोणते लवकर बरे न होणारे आहेत? ठरवा आणि खालील कोष्टक पूर्ण करा.
आता हे कोष्टक आहे, आपण हे पूर्ण केलेलं आहे. लवकर बरे होणारे आजार कोणते? सर्दी, खेळताना पडून खरचटणे, पोटाला जड लागणे, गरम तव्याचा बोटांना चटका बसणे. लवकर बरे न होणारा आजार चिकनगुनिया, हिवताप, विषमज्वर, पाय मुरगळणे. प्रश्न ई, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. सखूचा घसा का दुखू लागला? उत्तर, सखूने थंडगार आईस्क्रीम खाल्ले म्हणून सखूचा घसा दुखू लागला. प्रश्न 2, कावीळ झाल्यामुळे ताईला किती काळ पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली? उत्तर, कावीळ झाल्यामुळे ताईला 3 आठवडे पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली. प्रश्न 3, सर्दीवर घरगुती उपचार कोणता? उत्तर, सर्दी झाली असेल तर छाती शेकतात, झोपताना गरम पाण्याचा वाफारा घेतात. सर्दीवर करावयाचे हे घरगुती उपचार आहेत. प्रश्न 4, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पोटात घ्यायची औषधे घ्यावीत का? उत्तर, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पोटात घ्यायचे कोणतेही औषध कधीही घेऊ नये. प्रश्न उ, गाळलेला शब्द भरा. 1. सखूच्या ताईचे डोळे टिंबटिंब दिसत होते. उत्तर, पिवळसर. 2. टिंबटिंब चावल्यामुळे श्रीपती चांगलाच घाबरला. उत्तर, साप. 3. धुतलेली जखम टिंबटिंब करून त्यावर टिंचर आयोडीन लावावे. उत्तर आहे कोरडी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा. पुढील स्वाध्यायासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.